बेशिबक प्रश्न विचारतो.
हा मग प्रश्न घ्या.
सभापती महोदय, या बँकेनं एक शाखा बांधली इस्लामपूरला, तिचं इमारतीचं बांधकाम साडेतीन कोटीचं आणि फर्निचर साडेचार कोटीचं, म्हणजे म्हशीपेक्षा रिडकू मोठं.
बघा,
म्हणजे निश्चितपणानं या पद्धतीनं घोटाळा केला हा, पण सहकार विभाग त्याच्यावर कोणतीही कारवाई करायला तयार नाही. मी आदरणीय मंत्री महोदयांना विचारतो की सहकार विभागानं जी चौकशी समिती नेमलेली होती, चौकशी अहवालात तथ्य आढळ आढळल्यामुळं त्र्याऐंशी अनुसार चौकशी आपल्याच विभागानं केली.
घ्या प्रश्न.
पुन्हा चौकशी अहवालामध्ये पन्नास कोटी सत्तावन्न लाखाचा अपहार झाला असल्याचा ठपका डॉक्टर प्रिया दळणकर आणि त्यांच्या चौकशी समितीनं मान्य केला.
सदाभाऊ प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
नंतर कोल्हापूर डी डी आर यांनी अठ्ठ्याऐंशी अनुसार चौकशी चालू केली. नंतर त्या चौकशीला आपण जैसे थे दिला.
प्रश्न घ्या सदाभाऊ. भाऊ प्रश्न घ्या.
मला विनंती करायची आहे सहकार मंत्री महोदयांना, अठ्ठ्याऐंशीला जे जैसे थे आदेश केलेला आहे तो आदेश तुम्ही उठवणार का?
प्रश्न सहकार मंत्र्यांना पुढे जायचं आहे ना तुम्हाला कार्यक्रमाला.
संचालक मंडळ तुम्ही बरखास्त करणार का? आणि त्र्याऐंशी मधील जे एकवीस मुद्दे वगळण्यात आलेले आहेत ते अठ्ठ्याऐंशी अनुसार तुम्ही घेणार का? आणि दुसरं कर्ज, एकच मिनिट, बँकेनं नोकर भरतीमध्ये पूर्वी घोटाळा केलेला आहे, नवीन जो प्रस्ताव आलेला आहे नोकर भरतीचा तो तुम्ही नाकारणार का?
एक दोन तीन चार नंतर नाही नाही सिरियल नंबर नाही. घ्या सदाभाऊ,
कारण खाली दर आता पंचवीस लाख रुपये एकाचा काढलेला आहे.
तुम्ही विश्लेषण सहा मिनिटं केले, सहा मिनिट.
धन्यवाद. विचारलं की प्रश्न.
आता कळालं सदाभाऊला चार्ज नाही द्यायचा म्हणून. सहा मिनिट झाले तुमचे फक्त प्रश्न विचारायला. माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदाभाऊ.